आणि महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टूम मध्ये लढतोय, तर निळ्या कास्टूम मधला प्रतीक देशमुख आशियाई सुसुस्ती स्पर्धेतला रौप्य पदक विजेता.
आणि 86 किलो माती विभाग अविनाश गावडे इंदापूर सुवर्ण पदकाचा मानकरी. अविनाश गावडे इंदापूर
शबास.
सुवर्ण पदक.
आणि पॅसिलिटी मिळालेली आहे निळ्या कास्टूमच्या पैलवानाला. आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे जर तुम्ही निष्क्रिय राहिला तर तुम्हाला पंच 30 सेकंदाची संधी देतात, तुम्ही गुण घ्यावा म्हणून. जर तुम्ही अयशस्वी ठरला तर प्रतिस्पर्धेला गुण मिळत जातो. हो, म्युझिक नका लावू, म्युझिक नका लावू, म्युझिक नका लावू. कुस्ती जोरात चालू आहे, म्युझिक नका लावू, विनंती आहे. ताकदीचा अंदाज घेऊन झालेला आहे. आणि हो, म्युझिक म्युझिक म्युझिक. बाळासाहेबजी बांदेकर विनंती आहे, म्युझिकवाल्यांना सांगा. पुढची कुस्ती
92 किलो माती विभागातील अंगद बुलबुले लाल पट्टी आलेला आहे. ऋषिकेश काळे इंदापूर निळी पट्टी चला लगेच वरती. 92 किलोची फायनल आणि त्यानंतर 97 किलो सागर देवकाते इंदापूर आणि यश वासवड हवेली अशी कुस्ती लागेल.
पुण्याचं उज्ज्वल भविष्य मैदानात लढतंय. बक्षीस वितरण समारंभ
भानुदासजी कामटे आणि वस्ताद विठ्ठलरावजी काळे यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडतो. इकडे
साऊंड ऑपरेटर जरा माईकचा आवाज वाढवा की.
शुभम शेटे आपण व्यासपीठाच्या जवळ बक्षीस वितरणासाठी.
थोडा इकडं पुन्हा एक गुणाची कमाई.
आणि वस्ताद विठ्ठलरावजी काळे यांच्याकडून दोन्ही विजेत्या पैलवानांना 500-500 रुपयाचं बक्षीस देऊ केलंय. हा दिलेलं आहे बक्षीस. चला 92 किलो कुस्तीला प्रारंभ.
शबास. कोणत्याही क्षणाला कुस्तीचा निकाल फिरवण्याची क्षमता ठेवणारे दोन्ही पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि प्रतीक देशमुख. महाराष्ट्र केसरीला हे दोघेही गांधी विभागात प्रतिनिधित्व करणारच आहे, परंतु ए गटात कोण आणि ब गटात कोण याच्या फैसल्यासाठी ही कुस्ती चालू आहे.
बारामती विरुद्ध इंदापूर अशी फायनलची कुस्ती आली. 92 किलो वजनगट माती विभाग.
राष्ट्रीय पंच निलेशजी मारणे या कुस्तीला सरपंच म्हणून काम बघतायत.
यानंतर गांधीबाग 57 किलो, 61 किलो, 65 kilo, 70 kilo, 74 kilo, 79, 86, 92, 97.
विजेता पैलवान यांच्यामध्ये महाबली केसरीची लढत होणार.
महाबली किताबाची लढत होईल. महाराष्ट्राच्या कुस्ती संघानं निर्णय घेतला. गल्ली बोळातले मसोबा केसरी, देवदेव केसरी सगळे बंद केले. किताब नाव द्या, मल्ल सम्राट नाव द्या, परंतु केसरी शब्द फक्त महाराष्ट्र केसरीसाठी. तो निर्णय अंमलात आलेला. टाळ्या वाजवा जरा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघासाठी, नाहीतर गल्ली बोळातनं केसरी व्हायला सुरुवात झाली होती. यावर्षी सुद्धा महाबली किताबाची लढत होणार आहे, केसरी नव्हे. शबास पृथ्वीराज, शबास प्रतीक, शबास. शबास. 2-0 असा गुणफलक आणि पुन्हा एकदा पॅसिव्हिटी दिलेली आहे पंचांना. निळ्या कास्टूमच्या पैलवानासाठी कुस्ती करा ही चेतावणी ताकीद असते, ती या ठिकाणी दिलेली. चला, हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलंय. माणसाला माणूस भेटला, आजूबाजूला नजर फिरा, अवघा चिरंग एक झाला, रंग रंगला श्रंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट सगळं सोडून लोक एकत्रित आले. विविध एकता त्याचं नाव भारत आहे, विविध एकता त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविध एकता त्याचं नाव कोंढवा गाव आहे. बाळासाहेब दांडेकरांनी हे करून दाखवलं, याचसाठी केला होता अट्टहास. एकदा दांडेकर पहलवानांसाठी टाळ्या व्हायला पाहिजे सर्वांकडून जोरदार. दुसऱ्याचं कौतुक करताना चेंगटपणा करू नका. दुसऱ्यासाठी जर कौतुक केलं तर तुमच्यासाठी कुणीतरी टाळ्या वाजवत असते आणि दुसऱ्याला शिवाशाप दिला तर डबल आपल्याला मिळत असते. जरा टाळ्या होऊन जाऊया जोरदार. पहिलवान मनोज वांगडे, आपलं हार्दिक स्वागत आहे. नवनाजी दांडेकर यांच्याकडून गांधी मार्गावरती 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दोघांनाही 500-500 दिले जातील, नोंद घ्या. हे पुण्याचं वैभव आहे, ते जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे. शबास. लाख मोलाचा 50 सेकंद बाकी राहिलेले आहे. सरपंच म्हणून राष्ट्रीय कुस्ती पंच पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्रदीपजी बोत्रे सर. नाही, साऊंड बदललाय, माझा आवाज नाही आला. आणि आखाडा प्रमुख कुलदीप यादव सर, सरपंच साईनाथ भोंडवे.
सुभाष, लाख मोलाचे 20 सेकंद, काहीही घडू शकत. ओ आक्रमण, टाळ्या पाहिजे, टाळ्या. बलवंत ताकदीचा पृथ्वीराज आणि एक लढवय्या पैलवान प्रतीक देशमुख. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतं लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्यातला मजा करत नसतो. टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी एकदा, पुन्हा एकदा. ओ ओ, आणि विसल वाजली. पृथ्वीराज मोहोळ गादी विभागामध्ये ए टीम मध्ये प्रतिनिधित्व करणार पुणे जिल्ह्याचं. प्रतीक देशमुख बी टीम मध्ये प्रतिनिधित्व करणार. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध अनिकेत मांगळे ही महाबली किताबाची लढत. माती.